पण तिथे ठाकरेंच्या शिवसेनेनं हट्ट धरला आणि संजय राऊतांनी थेट जाऊन तिथे चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली होती. आणि त्यावेळी जे सांगलीचं राजकीय गणित बदललं होतं त्याची चर्चा सुद्धा राज्यात होती. पण तिकडे विशाल पाटलांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं आणि ते अपक्ष निवडून आले. निवडणूक जिंकून आल्यानंतर, खासदार झाल्यानंतर मात्र त्यांनी महाविकास आघाडीला आणि केंद्रात सुद्धा काँग्रेसलाच पाठिंबा दिला. आता हे तुम्हाला का सांगते समजेल. झालंय असं की आतापर्यंत आधीची इस्लामपूर आणि आताची ईश्वरपूर नगरपालिका याचं सगळं काही गणित हे जयंत पाटलांच्या नेतृत्वात व्हायचं. पण ठाकरेंच्या शिवसैनिकांची गत आता ना हे विचारते ना ते विचारते अशी झाली आहे. म्हणजे काँग्रेसचे विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील आपापल्या स्तरावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठका घेत आहेत, रणनीती आखतायत. इथे त्यांना जयंत पाटलांकडून आशा होती तर तिथे त्यांची उपेक्षाच झाली. कारण आता ईश्वरपूरच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर झाला, पण जयंत पाटलांनी नवा साथीदार म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला सोडच, पण जुना मित्र असणाऱ्या काँग्रेसला सुद्धा जुमानलं नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला जमेतच धरत नाही असा थेट मेसेज जयंत पाटलांना द्यायचा आहे का, असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय. तरी काही दिवसांपूर्वीच सांगलीतील ठाकरेंच्या शिवसेनेकडून थेट मातोश्रीवर जात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आपल्याला विश्वासात घेत नसल्याची तक्रार उद्धव ठाकरेंकडे करण्यात आली होती. त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीतला सुप्त संघर्ष आता तापण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. आणि या उलट ठाकरेंच्या शिवसेनेत सुद्धा अस्वस्थता आहे. त्यामुळे आता ठाकरे नेमकी इथे काय भूमिका घेतात हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे.